श्री Swami Samartha, हर हर महादेव. देवादिदेव महादेव यांच्या कृपेने व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. नागपंचमी यंदा 9 ऑगस्टला साजरी होणार आहे. मात्र या दिवशी पूजेचे मुहूर्त काय आहेत, नेमकी शुभ वेळ काय आहे आणि नागपंचमीचं महत्त्व काय आहे, याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी काय करावं आणि काय करू नये याबद्दल चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आत्तापर्यंत 80 लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही, त्यांनी हे लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. नागपंचमी दरवर्षी श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्ष पंचमीला साजरी केली जाते. या दिवशी नागदेवतेच्या पूजेला विशेष महत्त्व आहे आणि नागपंचमीच्या दिवशी नागदेवतासह भगवान शंकराचीही पूजा केल्याने देखील कालसर्प दोषासह जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते आणि जीवनात सुख समृद्धी येते असंही मानलं जातं. पंचांगानुसार यावर्षी 9 ऑगस्टला नागपंचमी आहे. या दिवशी सकाळी 8 वाजून 15 मिनिटांनी ही तिथी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 10 ऑगस्टला सकाळी 6 वाजून 9 मिनिटांनी ही तिथी समाप्त होईल. त्यामुळे उदय तिथीनुसार नागपंचमी 9 ऑगस्टला साजरी केली जाणार आहे. या दिवशी पूजेची शुभ वेळ म्हणजेच दुपारी 12:30 मिनिटांपासून सुरू होणार आहे आणि ती 1 वाजता संपणार आहे. या दिवशी प्रदोष काळात नागदेवतेच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. नागदेवतेची पूजा करण्यासाठी 9 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 6 वाजून 33 मिनिटांपासून ते रात्री 8:20 मिनिटांपर्यंत सर्वोत्तम वेळ मानली गेली आहे. त्यावेळेस नागदेवतेची पूजा करण्यास सांगितलंही गेलेलं आहे. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेच्या पूजेचा विधी काय आहे हे थोडक्यात जाणून घेऊया. याबद्दल सविस्तर माहितीचा व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायलाही मिळेल. तर नागपंचमीच्या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून शिवलिंगावर जल अर्पण करावं आणि भगवान शंकराची पूजा करावी. यानंतर घराचे प्रवेशद्वार घेऊन देवघर आणि स्वयंपाकघराच्या बाहेरील दरवाजा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावा. त्यावर कोळशानं किंवा रांगोळीच्या सहाय्याने सर्पदेवतेचे प्रतीक काढावे किंवा सर्पदेवतेची मूर्ती असेल तर त्यांची पूजा करावी. यानंतर पूजा सुरू करून नागदेवतेला फल, फूल, धूप, दीप आणि नैवेद्य अर्पण करावा. शेवटी नागदेवतेचे ध्यान करून पूजा आरती करावी. आरती झाल्यावर नागपंचमीची कथा वाचावी. शक्य असल्यास पूजेनंतर शेतात किंवा नागाची बीड असेल तर ठिकाणी दुधाची वाटी ठेवावी. आता नागपंचमीच्या दिवशी काय करावं आणि काय करू नये, तर नागदेवतेच्या मूर्तीला दूध, मिठाई आणि फळं फुलं अर्पण करावी. नागपंचमीला मंत्राचा जप करावा. शिवाय ज्यांच्या कुंडलीत राहू केतू भारी आहेत त्यांनी या दिवशी व्रत ठेवावं. या दिवशी आता काय करू नये, तर नागपंचमीच्या दिवशी माती नांगरू नये, त्यामुळे सापांना इजा होण्याचा धोका असतो. असं म्हणतात शिवाय या दिवशी झाडही तोडू नयेत, यामध्ये लपलेल्या सापांना सुद्धा इजा होऊ शकते. शिवणकामाशी संबंधित कोणतेही काम करू नये, कारण ते अशुभ मानले जाते. याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी लोखंडी भांड्यामध्ये अन्नही शिजवणे किंवा लोखंडी भांड्यात अन्नही खाऊ नये. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत पितृदोष किंवा कालसर्पदोष असतील तर त्याला जीवनात अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. म्हणून यापासून मुक्ती मिळवण्यासाठी नागपंचमीच्या दिवशी श्री सर्पसुक्ताचे पठण नक्की करावे. त्या व्यक्तीला त्याचा फायदाच होऊ शकतो. त्याचबरोबर सर्व दोषांपासूनही मुक्ती मिळू शकते असं सांगितलं जातं. शिवाय नागपंचमीच्या दिवशी चांदीच्या वस्तू खरेदी करण्यास सांगितलंही गेलेलं आहे. धार्मिक मान्यतेनुसार चांदीचा संबंध हा नागदेवतांशी आहे. त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी चांदीच्या वस्तू खरेदी करणं हा नागदेवतेला प्रसन्न करण्याचा उपाय मानला गेलाय. शिवाय चांदीला संपत्तीचे प्रतीकही मानलं जातं. त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी चांदीच्या वस्तू खरेदी केल्याने संपत्तीत वाढ होते आणि आपल्या घरामध्ये समृद्धी कायम टिकून राहते असंही म्हणतात. शिवाय चांदीला शांती आणि समृद्धीचे प्रतीक देखील मानलं जातं. त्यामुळे चांदीच्या वस्तू खरेदी केल्याने घरात शांती आणि समृद्धी सुद्धा कायम टिकून राहते. ज्यांच्या कुंडलीत कालसर्पदोष आहे त्यांच्यासाठी नागपंचमीच्या दिवशी चांदीच्या वस्तू खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. नागपंचमीच्या दिवशी आपल्याला इच्छित फळ मिळण्यासाठी काय करावं, तर नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेला दूध अर्पण करावं. नागपंचमीच्या दिवशी भगवान शंकरांना त्याचबरोबर नागदेवतेला दूध अर्पण करावं. असं केल्याने व्यक्तीला सर्व वेदनांपासून आराम मिळतो आणि चांगले परिणाम प्राप्त होऊ शकतात असं सांगितलं जातं. शिवाय नागपंचमीच्या दिवशी नागगायत्री मंत्राचा 108 वेळा जप करावा. यामुळे खोट्या आरोपांपासूनही आपल्याला दिलासा मिळतात असल्याचे सांगितलं जातं. ह्याशिवाय कुंडलीतील कालसर्पदोषामुळे होणारा त्रासही नक्की कमी होण्यास मदत होऊ शकते. एवढेच नाही तर नागपंचमीच्या दिवशी भगवान शिवासोबत राहू आणि केतूच्या मंत्राचाही जप करावा. आता हे मंत्र कोणते, तर मंत्र पुढील प्रमाणे. पहिला मंत्र शिवपंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय. यानंतर राहू मंत्र ओम भ्रम भ्रोम सह राहावे नमः. केतू मंत्र ओम स्त्रीम स्त्रोम सह केतवे नमः. तर नागपंचमीच्या दिवशी भगवान शिवासोबत राहू आणि केतू या मंत्राचा जप आवर्जून करावा. आता नागपंचमीच्या दिवशी काही विशेष कामे केल्याने नागदेवता प्रसन्न होतात आणि घरात सुख समृद्धी नांदते.
यासाठी काय करावं? तर नागपंचमीच्या दिवशी शेणांपासून नाग बनवून त्याची पूजा करण्याची श्रद्धा आहे. यामुळे या दिवशी योग्य प्रकारे पूजा करावी. नागपंचमीच्या दिवशी बरेच जण उपवासही करतात. या दिवशी सात्विक अन्न खावं. अशक्य असल्यास नाग मंदिरात जाऊन नागदेवतेची पूजा करावी. नागपंचमी दिवशी दूध आणि दही दान करणाऱ्याला विशेष महत्त्व आहे. शिवाय घरात सापाचे चित्र लावल्यानेही घरात सुख शांती कायम टिकून राहते. नागपंचमीच्या दिवशी भगवान शिवाची त्याचबरोबर भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करावी. मात्र असं म्हणतात की नागपंचमीच्या दिवशी जिवंत सापाला दूध देऊ नये. दूध हे सापासाठी विषासारखं असू शकतं, म्हणून फक्त त्यांच्या मूर्तीला किंवा चित्राला दूध अर्पण करावं. याचबरोबर नागपंचमीला चाकू, सुऱ्या यासारख्या धारदार वस्तूंचाही वापर करणं अशुभ मानलं जातं. म्हणून या दिवशी शिवणकाम आणि भरतकाम केलं जात नाही. शिवाय नागपंचमीला अनेक जण लोखंडी पातेल्यात अन्न शिजवत नाहीत. धार्मिक मान्यतेनुसार पोळी बनवण्यासाठी वापरण्यात येणारे लोखंडी तवे हे सापाचे फण मानले जातात. म्हणून आधी सांगितल्याप्रमाणे नागपंचमीच्या दिवशी लोखंडी भांड्यामध्ये अन्न शिजवू नये किंवा लोखंडी भांड्यामध्ये अन्नही खाऊ नये असंही सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त असंही मानलं जातं की सापांसाठी केलेली कोणतीही पूजा नागदेवतांपर्यंत पोहोचते. म्हणूनच अनेक जण या दिवशी सर्पदेवांच्या रूपात जिवंत सापांची पूजा करतात. हिंदू धर्मात सापांना सर्पदेवता म्हणून पूजनीय मानलं गेले. नागपंचमीच्या दिवशी नागांची पूजा आणि उपवास केल्याने सर्प दशांचा धोका सुद्धा कमी होतो असंही म्हणतात. या नागाची दुधाने स्नान करून पूजा केल्यानं पुण्य प्राप्त होतं. शिवाय या दिवशी अनेक जण घराच्या मुख्य गेटवर सापांचं चित्रही काढतात. तर नागपंचमी का साजरी केली जाते? तर नागपंचमी सण साजरे करण्याचे काही कारण सांगितले गेलेत. नाग हा महादेवांना प्रिय आहे. महादेव वासुकी सापाला आपल्या गळ्यात ठेवत असतात. त्यामुळे महादेवांच्या श्रावण महिन्याच्या पंचमी तिथीला नागपंचमी साजरी केली जाते आणि नागांची पूजा केल्याने महादेवांचे आशीर्वादही मिळतात. त्याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी नागांची पूजा केल्यानं कालसर्प दोषही दूर होतात, नक्कीच मदत मिळते असं सांगितलं गेले. तर यंदा 9 ऑगस्ट रोजी नागपंचमी आहे. या दिवशी काय करावं आणि काय करू नये, त्याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी विधिवत पूजा कशी करावी याबद्दल संपूर्ण माहिती मिळालीच असेल याची खात्री आहे. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओ नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर श्री Swami Samartha हर हर महादेव लिहायला विसरू नका. श्री Swami Samartha हर हर महादेव.